ना दही, ना इनो, ना सोडा, ना लिंबू काही न टाकता इडलीच्या भांड्यामध्ये एकदम चविष्ट आणि हलका फुलका जाळीदार असा नाश्ता बनवत आहोत. त्यासाठी एक वाटी घेतली, त्या वाटीने एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये एक चमचा लिंबू सत्व टाकलेलं आहे. आता एक चमचा लिंबू सत्व घेतलं, त्याच चमच्याने तीन चमचे या पाण्यामध्ये साखर टाकलेली आहे. आता तेलाच्या किटलीतली जी पळी असते त्याने दीड चमचा एक दीड पळी मी तेल टाकलेलं आहे, आपलं खायचं तेल, आणि अंदाजानुसार मीठ टाकायचं. म्हणजे जवळजवळ ज्या चमच्याने लिंबू सत्व घेतलं त्याच चमच्याने एक चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने दोन वाट्या बेसन पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे. आता बेसन पीठ चाळून न घेता असंच घेतलेलं आहे, थोडीशी फेटण्याची मेहनत होईल. आता हे व्यवस्थित असे बेसन पिठाचे जे छोटे छोटे गोळे असतात ते व्यवस्थित असे फोडून घेतलेले आहे चमच्याने आणि मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये टाकण्यासाठी पाच ते सहा मिरच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा असा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतला, ओबडधोबड असा, तोही ठेचा यामध्ये टाकायचा आणि पुन्हा एकदा हलवून आता बेसन पीठ थोड्या वेळ भिजण्यासाठी ठेवावाच लागतो. आता याला दो दहा मिनटं व्यवस्थित हलवून मिक्स करून दहा मिनटं साईडला असंच ठेवून देऊ. या पद्धतीने घट्ट पातळ म्हणजे दोन वाट्या बेसन पिठासाठी एक वाटी पाणी एकदम मापात होतं. आता इकडं चटणी बनवून घेऊ घेत आहे. त्यासाठी एक मूठ अशा डाळ्या घेतलेल्या आहे किंवा फुटाणे, मीठ टाकलं, कोथिंबीर, मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडंसं दही, मीठ, साखर असं टाकून ही व्यवस्थित अशी घट्ट पातळ अंदाज पाहून चटणी वाटून घेतलेली आहे. आता ही चटणी थोड्या वेळ साईडला तशीच ठेवून दिली. आता इडली इडलीचं भांडं घेतलं, त्या स्टँडला थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे. इडलीच्या भांड्यामध्ये पाणी आधीच उकळायला ठेवायचं. इडलीच्या स्टँडला तेल लावून घेतलेलं आहे, यामुळे आपण जो नाश्ता बनवत आहोत तो स्टँडला चिटकत नाही. आता सगळे इडली स्टँड जे आहे त्यांना तेल लावून घेतलं. आता ना इनो ना सोडा टाकायचा, मग नेमकं टाकायचं काय, तर यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे ती टाकत आहे आणि बेकिंग पावडर टाकल्या टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे.
आता पाण्याला इकडं उकळी आलेली आहे. एक एक भांड्यामध्ये हे बेसन पिठाचं जे बॅटर केलेलं आहे ते टाकलं आणि याला फक्त पाचच मिनटं वाफ द्यायची दिलेली आहे. लो टू मीडियम हीटमध्ये याला वाफ दिलेली आहे पाच मिनटं. आता पाच मिनिटांनी झाकण काढून बघायचं. झाकण समजा एक चाकू किंवा एखादी काडी घेऊन या नाश्त्यामध्ये म्हणजेच आता जवळजवळ सगळ्यांच्या लक्षात आलेलं असेल का आपण काय केलेलं आहे, तर आपण केलेला आहे इडली ढोकळा. आणि एकदम सोप्या पद्धतीने एक टक्काही हा ढोकळा बिघडत नाही असा हा ढोकळा केलेला आहे. आता चाकू घालून पाहिलेला आहे इडलीच्या ढोकळा इडलीमध्ये चाक अजून थोडंसं पीठ असं कच्चं वाटलं म्हणून दोन मिनटं पुन्हा वाफ देण्यासाठी ठेवलेलं आहे. आता एकदम व्यवस्थित असा आपला हा इडली ढोकळा झालेला आहे. आता हे जे इडली स्टँड आहे ते आता काढून घेतलेलं आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून दिलेला आहे. आता इकडं फोडणीसाठी तडका देण्यासाठी इड आपल्याला इडली ढोकळ्यासाठी तडका द्यायचा आहे. तडकासाठी कढीपत्ता कापून घेतलेला, कोथिंबीर आणि उभ्या अशा लांब लांब थोड्याशा मिरच्या कापून घेतलेल्या आहे तडका देण्यासाठी. आता थोडंसं कोमट झालं तर हाताने मी सहज काढून बघितलं तर हा इडली ढोकळा इतका मस्त निघाला, भांड्यालाही अजिबातही चिटकलेला नाही. आता चमच्याने न काढता हातानेच तो निघालेला आहे. आता सगळे जे ढोकळे आहे ते एका ताटामध्ये काढून घेतले. आणि सहज निघत आहे. मी या ठिकाणी काढण्यासाठी ना कुठला चमचा घेतला ना काहीही न घेता सहज निघाले. एवढा हा हलका फुलका नाश्ता बनलेला आहे. काही वेळेस आपण ढोकळा बनवतो तो फुगतच नाही किंवा जाळी पडत नाही, पण यामध्ये एक टक्काही चान्स नाही बिघडण्याचा. एकदम स्पंजी असा हा ढोकळा इडली ढोकळा झालेला आहे. आता सगळे जे अजून थोडंसं पीठ शिल्लक होतं, फक्त एका स्टँडमध्ये ते पीठ बसल. आता त्यालाही तेल लावून घेतलं पुन्हा आणि तो एकीकडे ठेवून दिला. आता एकीकडे लगेच तडका देण्यासाठी तडका बनवून घेऊ.
आता दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तडका थोडासा जास्तच बनवायचा आहे, तो कशासाठी तोही पाहू. आता या ठिकाणी एक चमचा मोहरी टाकलेली आहे, एक चमचा जिरे टाकलेले आहे. ते छान असे तडतडले की त्यामध्ये जे आपण फोडणीसाठी साहित्य कापून ठेवलं होतं म्हणजे कढीपत्ता, मिरच्या, त्याही कोथिंबीर त्याही टाकू. पण सगळ्यात आधी मिरच्या टाकलेल्या आहे. त्यानंतर जो कापून घेतलेला स्वच्छ धुवून कापून घेतलेला कढीपत्ता आणि शेवट कोथिंबीर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंग. या ठिकाणी तडका देण्यासाठी हिंग टाकलेला आहे. तडका छान असा झालेला आहे. देऊ आता याच्यातीलच काही जो तडका आहे तो या चटणीमध्ये थोडासा टाकून घेतला म्हणजे चटणीचाही आणि इडली ढोकळ्याचाही एकाच वेळेस तडका होईल. आता यामध्ये चटणीचा तडका टाकून घेतल्यानंतर थोडंसं पाणी टाकलं. आता थोडीशी साखर टाकली तडक्यामध्ये, यामुळे इडली जी घशात अडकती, इडली ढोकळा तो अडकत नाही. आता जी पुन्हा आपण इडली ढोकळा लावलेला होता तोही झालेला आहे. आता ही ढोकळे या पद्धतीने असे ठेवले तेव्हा हा जो थोडा तडका आहे किंवा ते पाणी टाकलेलं आहे त्यामध्ये साखर ते सगळ्या ढोकळ्याला पाणी पाजून घेतलं. यामुळे जो ढोकळा घशात अडकतो तो अडकत नाही.
आणि मस्त असा स्पंज असा ढोकळा बनलेला आहे. दिसायलाही खूपच छान असा दिसत आहे. इनो सोडा काही न टाकता हा ढोकळा केलेला आहे. एकदम सोप्या झटपट एक टक्काही या पद्धतीने ढोकळा केला का बिघडत नाही. विकत आणतो त्यापेक्षाही हा ढोकळा चवीला आणि एकदम असा स्पंजी असा झालेला आहे. जाळीही एकदम मस्त पडलेली आहे.